नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या maths Magic World या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज पाहणार आहोत बेरीज आणि वजाबाकीचे नियम. साधारणतः हा जो टॉपिक आहे, कुठलीही कॉम्पिटेटिव्ह एक्झाम असेल तर त्या एक्झाममध्ये यावरती क्वेश्चन असतातच. आता यावरती क्वेश्चन कदाचित नसेलही, क्वेश्चन जरी नाही आले तरी संपूर्ण जे गणित असतं, समजा ankganit, तर त्यामध्ये जे काही क्वेश्चन विचारले जाणार आहे त्याच्यामध्ये तुम्हाला बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार हा नेहमीच करावा लागतो. आणि बऱ्याच मुलांचा प्रॉब्लेम काय असतो, ज्यावेळेस ते बेरीज आणि वजाबाकी करत असतात तर त्यामध्ये ज्यावेळेस चिन्ह येतात, बेरजेचं वजाबाकीचे चिन्ह जास्त होतात, त्यावेळेस बऱ्याच मुलांची अडचण होते. तर अशा वेळेस आपल्याला नियम वापरून कशा पद्धतीने बेरीज आणि वजाबाकी करायची हे आज आपण इथे समजून घेणार आहोत. तर इथे सुरुवातीला पहिला जो नियम आहे तो पहा, याच्यामध्ये पहिलीच, आता हे दोन संख्यांच्या संदर्भात घेणार आहोत आपण आणि नंतर काय पाहणार आहोत, दोनपेक्षा जास्त जर संख्या असतील तर मग कसं सोडवणार. ठीक आहे, तर यामध्ये सुरुवातीला हा जो पहिला नियम आहे तर याच्यामध्ये बघा, समजा पहिली संख्या आपण ही धनसंख्या घेतली आणि दुसरी सुद्धा धन घेतली. ठीक आहे, दोन्ही धनसंख्या आहे म्हणजे अधिक अधिक संख्या असतील तर ठीक आहे. तर अशा वेळेस तुम्ही काय करणार आहे, बेरीज करायची. अशा वेळेस तुम्हाला बेरीज करायची आणि उत्तराला जे काही चिन्ह असणार आहे ते सुद्धा तुम्हाला बेरजेचंच द्यायचं आहे. ठीक आहे, म्हणजे धनचिन्हच असणार आहे आणि बऱ्याच वेळेस आपण चिन्ह धनचिन्ह असेल तर ते दाखवत सुद्धा नाही. ठीक आहे, म्हणजे ते एकंदरीत तिथे असतंच. आता इथे बघा, एक एक्झाम्पल घेऊ आपण. समजा 5 ही एक संख्या घेतली, ही पण एक धनसंख्याच आहे, पुढं अधिक लिहिण्याची काही गरज नाही, धनसंख्या जर असेल तर अधिक लिहिण्याची गरज पडत नाही. ठीक आहे, तर इथे आता दुसरी एक धनसंख्या घेतली आपण, 7 घेतली. ठीक आहे, दोन्ही पण धनसंख्या आहे, तर अशा वेळेस दोन्ही संख्यांची तुम्हाला काय करायची, बेरीज करायची. आता इथे बेरीज किती मिळणार आहे, 7 आणि 5 12 होतात, तर ही पण एक धनसंख्याच आहे. म्हणजे पहिला जो नियम आहे त्याच्यानुसारच गेलो आपण, पहिली संख्या धन घेतली, दुसरी सुद्धा धन घेतली आणि दोन्ही संख्यांची बेरीज, अशा वेळेस तुम्हाला बेरीज करायची. दोन्ही संख्या जर धन धन असतील तर त्यांची तुम्ही बेरीज करणार आणि उत्तराला चिन्ह कुठलं असणार आहे, धन चिन्ह असणार आहे. ठीक आहे, म्हणजे अधिकचं चिन्ह. तर हे झालं. आता हे झालं दोन संख्यांसाठी. आता हे दोन संख्यांसाठी असंच करायचं. जर दोनपेक्षा जास्त संख्या जर असतील तर दोनपेक्षा जास्त संख्या जरी असतील तरी आता इथे पण पहा, हे एक एक्झाम्पल घेऊ, 3 अधिक 5 अधिक 2 अधिक 4. ठीक आहे, आता इथे आपण 4 संख्या घेतलेल्या आहेत, तर सर्वच्या सर्व धनसंख्याचे, ज्यावेळेस सर्वच्या सर्व धनसंख्या असतील म्हणजे अधिकमध्ये असणार आहे, तर अशा वेळेस तुम्हाला बेरीजच करायची. असं काही नाही की दोनच संख्या असल्या पाहिजेत, तर दोनपेक्षा कितीही संख्या असू द्या पण त्या कशा असायला पाहिजेत, सर्व धनसंख्या असायला पाहिजेत. तर अशा वेळेस तुम्हाला त्यांची सर्वांची बेरीजच करायची. ठीक आहे, अशा वेळेस त्यांची बेरीजच होणार आहे आणि बेरजेचं जे उत्तर येणार आहे त्या उत्तराला चिन्ह सुद्धा तुम्ही अधिकच देणार आहे. ठीक आहे, तर इथे बघा 3 आणि 5 8, 8 आणि 2 10, 10 आणि 4 14 होतात. म्हणजे एकंदरीत उत्तर कसं मिळतंय तुम्हाला, हे पण अधिकमध्येच मिळणार आहे. तर दोन संख्या असेल किंवा दोनपेक्षा जास्त संख्या असेल तरी सुद्धा तुम्हाला काय करायची, धनसंख्यांची बेरीजच करायची आणि उत्तराला चिन्ह सुद्धा धनच असणार आहे. ठीक आहे, तर हे झालं पहिल्या नियमाच्या बाबतीत. आता दुसरा जो नियम आहे तर याच्यामध्ये सुद्धा बघा, आता इथे दोन्ही ठिकाणी चिन्ह समान आहे, दोन्ही ऋण ऋण संख्या असतील. ठीक आहे, ज्यावेळेस दोन्ही ऋण संख्या असतील त्यावेळेस तुम्हाला बेरीज करायची आणि उत्तराला चिन्ह बघा हे ऋणच येते, म्हणजे वजाबाकीचे चिन्ह येते. तर इथे उदाहरण घेऊ आपण. आता इथे आपण एक घेतलं समजा वजा 4 आणि वजा 3. ठीक आहे, आता या दोन्ही संख्या ऋण संख्या आहेत. ठीक आहे, ज्यावेळेस ऋण संख्या असेल त्यावेळेस आपल्याला काय करायची, बेरीजच करायची, त्यावेळेस सुद्धा आपल्याला बेरीजच करायची आणि उत्तराला चिन्ह मात्र तुम्हाला वजाबाकीचं द्यायचं आहे. ठीक आहे, तर वजा 4 आणि वजा 3 किती होतात, वजा 7 होणार आहे. आता यांची जर बेरीज केली 4 आणि 3 किती होणार आहे, 7 होतील. तर आपण इथे 7 लिहून घेणार आहे आणि उत्तराला चिन्ह तुम्हाला वजाच द्यायचं आहे. ठीक आहे, आता हे झालं दोन संख्यांच्या संदर्भात. ठीक आहे, हे काय झालं दोन संख्यांच्या संदर्भात. दोन संख्या जर तुमच्या वजाबाकीच्या स्वरूपात असेल म्हणजे ऋण ऋण असतील तर तुम्हाला बेरीज करायची आणि उत्तराला चिन्ह तुम्ही वजाचं देणार आहे. पण दोनपेक्षा जास्त जर संख्या असेल तर अशा वेळेस आपण काय करणार, तर अशा वेळेस सुद्धा काहीच नाही, सेम असाच रूल असणार आहे. समजा इथे आपण वजा 4 घेतले, तिथे वजा 2 घेतले, वजा 1 घेतला, वजा 5 घेतले, यामध्ये 4 संख्या घेतलेल्या आहेत आपण आणि सर्वच्या सर्व वजा संख्या आहेत. ठीक आहे, तर आता इथे या ऋण संख्या आहे सर्व सर्व, तर अशा वेळेस सुद्धा तुम्हाला काय करायची, बेरीजच करायची. पण यासाठी काय, सर्व संख्या कशा असायला पाहिजेत, ऋण संख्याच असायला पाहिजेत. आता इथे सर्व ऋण संख्या वजा 4 वजा 2 वजा 1 वजा 5, तर अशा वेळेस तुम्ही सर्वांची बेरीज करून घ्या. 4 आणि 2 6 होतात, 6 आणि 1 7, 7 आणि 5 12, हे किती झाले 12. आणि उत्तराला चिन्ह कुठलं देणार आहे तुम्ही, वजाचं. ठीक आहे, तर एकंदरीत काय, संख्या कितीही असू द्या सर्व ऋण संख्या असायला पाहिजेत. अशा वेळेस तुम्ही काय करणार, त्यांची बेरीज करणार आणि उत्तराला चिन्ह कुठलं द्यायचं तुम्हाला, वजाचं म्हणजे ऋण चिन्ह तुम्हाला इथे द्यायचं आहे. तर एकंदरीत आपण दोन नियम पाहिलेत, पहिला आणि दुसरा. तर हे एकंदरीत तुम्ही असंही लक्षात ठेवू शकता की जर चिन्ह समान असेल, चिन्ह जर समान असेल तर तुम्हाला बेरीजच करायची, मग ते बेरजेचं असो की वजाबाकीचं असो. तर अशा वेळेस तुम्हाला काय करायची, बेरीजच करायची. फक्त उत्तराला चिन्ह कुठलं असणार आहे, ज्यावेळेस संख्या तुमच्या धन असतील तर उत्तराला चिन्ह धनच द्या आणि तुमच्या संख्या जर ऋण असतील तर उत्तराला चिन्ह ऋणच द्या. ठीक आहे, बस एवढा फरक यामध्ये तुम्हाला दिसणार आहे. तर हे झाले पहिले दोन नियम, जेमतेम सारखेच आहेत, फक्त चिन्हांचं थोडं फेरबदल इथे तुम्हाला करावं लागणार आहे. आता यानंतर आहे तिसरा नियम.
आता तिसरा जो नियम आहे, तिसरा आणि चौथा जेमतेम सारखाच आहे, दोन्ही ठिकाणी तुम्हाला वजाबाकी करायची. आता पहिले जे दोन नियम बघितले आपण त्याच्यामध्ये आपण बेरीज केली, तर इथे तुम्हाला काय करायची, वजाबाकी करायची. आता इथे बघा, समजा पहिली संख्या आपण धनसंख्या घेतली आणि दुसरी ऋण संख्या घेतलेली, म्हणजे एकंदरीत दोन संख्यांच्या संदर्भात बोलतोय आपण आणि दोन्ही एकमेकांच्या अपोजिट असेल, म्हणजे विरुद्ध संख्या झाल्यात, पहिली धन झाली आणि दुसरी ऋण झाली. तर अशा वेळेस तुम्हाला वजाबाकी करायची. ठीक आहे, अशा वेळेस आपण काय करणार आहे, वजाबाकी करणार आहे. आता इथे एक एक्झाम्पल घेऊ आपण. समजा इथे 7 घेतलेत आपण, 7 ही झाली धनसंख्या आपली आणि वजा 5 ही झाली ऋणसंख्या. एक धनसंख्या आणि एक ऋणसंख्या आहे. तर अशा वेळेस तुम्हाला काय करायची, वजाबाकीच करायची, कारण दोन्ही चिन्ह वेगवेगळी आहेत, एक धन आणि एक ऋण. तर अशा वेळेस तुम्ही वजाबाकी करणार. ठीक आहे, काय करायची, वजाबाकी. 7 मधून 5 गेलेत, किती उरलेत, किती उरतात 2. ठीक आहे, अधिक 2 मिळतात. आता हे अधिक 2 की वजा 2 हे अजून आपण ठरवलंच नाही. ठीक आहे, तर इथे वजाबाकी आपण केलेली आहे, पण मग आता चिन्ह कुठलं देणार, तर चिन्ह कुठलं द्यायचं तुम्हाला, इथे काय म्हटलंय, मोठ्या संख्येचं चिन्ह. आता या दोन संख्यामध्ये मोठी संख्या कुठली दिसते तुम्हाला, 7 की 5. इथे चिन्हांचा विचार नाही करायचा थोड्या वेळापुरता. ठीक आहे, नाहीतर असा विचार कराल ही एक 7 आहे आणि ही वजा 5 आहे. ठीक आहे, तर असं नका करू. तर यांच्यामध्ये मोठं कोण दिसते ते बघायचे तुम्हाला. तर 7 आणि 5 मध्ये मोठं कोण आहे, 7 आहे, आणि 7 ही काय, ही एक धनसंख्या आहे. तर इथे उत्तर तुमचं कसं असणार आहे, धनच असायला पाहिजे. म्हणजे उत्तराला चिन्ह कुठलं येणार आहे, अधिकचं. म्हणजे यामध्ये जी मोठी संख्या असेल ती चिन्ह तुम्ही इथे देणार आहे. आता समजा असं झालं, 5 ही संख्या जर तुम्ही अगोदर घेतली आणि नंतर वजा 7 घेतली, आता हे उलट केलंय आपण, समजा हे पहिलं एक्झाम्पल आणि हे दुसरं, याच्यामध्ये आपली धनसंख्या आहे 5 आणि ऋणसंख्या आहे वजा 7. आता अशा वेळेस सुद्धा तुम्हाला वजाबाकीच करायची. ठीक आहे, मग वजाबाकी करता वेळेस आता 5 मधून तर 7 जात नाही, कारण नेहमी वजाबाकी कशी शिकलोय आपण, मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करणे. पण 5 तर ही संख्या लहान पडते 7 पेक्षा. पण अशा वेळेस तुम्हाला काय करायचंय, या दोघांमध्ये मोठं कोण दिसतंय, मग 7, मग 7 मधून 5 गेल्यानंतर किती उरणार आहेत, 2 उरणार आहेत. अशीच वजाबाकी करून घ्यायची, त्यांच्यामध्ये जे मोठं असेल त्याच्यामधून लहान संख्या वजा करून घ्या. मग उत्तराला चिन्ह कुठलं द्याल तुम्ही, याच्यामध्ये जी संख्या मोठी असेल त्या संख्येचं तुम्हाला चिन्ह द्यायचंय. मग 5 आणि 7 मध्ये मोठं कोण आहे, 7 ही संख्या मोठी. ठीक आहे, मग 7ला चिन्ह कुठलं दिलेलं आहे, वजाचं. तुम्ही इथे काय करणार आहे, इथे वजा चिन्ह देणार आहे, वजा 2. मग याचं उत्तर काय मिळतं तुम्हाला, वजा 2. तर इथे बघा 7 वजा 5 केले तर 2 मिळतात आणि 5 वजा 7 केले तर वजा 2 मिळतात. तर एकंदरीत काय, तुम्हाला विरुद्ध चिन्ह असतील तर वजाबाकी करा आणि त्यामध्ये जी संख्या मोठी असेल त्या संख्येचं तुम्हाला उत्तराला चिन्ह द्यायचं. ठीक आहे, आता हे झालं दोन संख्यांच्या संदर्भात. आता तुम्ही म्हणाले ते जर दोनपेक्षा जास्त संख्या असतील तर ते सुद्धा आपण पाहणार आहोत. आता इथे चार नंबरचा नियम झाल्यानंतर त्या दोन्ही एकत्रित आपण बघणार आहोत. ठीक आहे, आता चौथा नियम पहा. आता याच्यामध्ये पण थोडं उलट आहे. पहिली संख्या ऋण संख्या घेतली आणि दुसरी काय घेतली, धन संख्या घेतलेली. तर अशा वेळेस सुद्धा आपण वजाबाकीच करणार आहे. अशा वेळेस सुद्धा आपल्याला वजाबाकीच करायची आणि चिन्ह कुठलं देणार उत्तराला, मोठ्या संख्येचं चिन्ह. सेम रूल आहे, काहीच फरक नाही, फक्त थोडं इथे काय केलंय आपण, इथे अगोदर आता काय घेतली, ऋण संख्या घेतलेली. ठीक आहे, आता याच्यामध्ये पहिलं एक्झाम्पल पहा. समजा आपण पहिली संख्या घेतली वजा 7, ही संख्या घेऊ वाटलं असतं वजा 7 आणि दुसरी संख्या अधिक 5 घेतलेली, एक ऋण 7 घेतली आणि एक अधिक 5 घेतली. तर अशा वेळेस सुद्धा आपण काय करणार आहे, वजाबाकीच करणार आहे. ठीक आहे, तर इथे 7 मधून 5 गेले, कारण वजाबाकी करताना सरळ सरळ इथे असंच बघायचं की मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करायची बस, आणि नंतर तुम्हाला संख्येचं चिन्ह बघायचे. ठीक आहे, 7 मधून 5 गेले किती उरणार आहेत, 2 उरतात. ठीक आहे, मग यांच्यामध्ये मोठं कोण आहे, यांच्यामध्ये 7 ही संख्या मोठी आहे, मग 7ला चिन्ह कुठलं आहे, वजाचं. उत्तराला चिन्ह कुठलं असणार आहे, वजाचं. मग उत्तर काय मिळते तुम्हाला, वजा 2. सेम आता उलट करू. समजा 5 ही संख्या आपण अगोदर घेतली, वजा 5 म्हणत याला. ठीक आहे, वजा 5 आणि नंतर काय घेतली आपण, अधिक 7 घेतली, ही एक संख्या घेतली. दोन्ही पण एक ऋण आहे एक धन आहे. अशा वेळेस सुद्धा आपल्याला काय करायची, बेरीज करायची, दोन्ही एकमेकांच्या विरुद्ध संख्या म्हणजे चिन्हामध्ये विरुद्ध आहे. आता इथे काय करणार आहे आपण, इथे पण वजाबाकीच. ठीक आहे, सरळ सरळ मोठी संख्या 7 आहे, लहान संख्या 5 आहे, 7 मधून 5 गेले 2 उरतात. ठीक आहे, 7 मधून 5 गेले 2 उरतात. आता इथे काय करणार आहे आपण, इथे एक काम करायचं तुम्हाला, आता मोठी संख्या बघायची, मोठी संख्या कुठली, याच्यामध्ये 7 आहे, 7ला चिन्ह कुठलं आहे, अधिकचं, मग उत्तर कसं मिळणार तुम्हाला, अधिक मध्ये मिळणार. ठीक आहे, तर हे कशावर डिपेंड करतं, तुमचं मोठी संख्या कुठली त्याच्यावर ते चिन्ह डिपेंड करतं. ठीक आहे, तर एकंदरीत आपण चौथा नियम सुद्धा बघितला, जेमतेम तिसरा आणि चौथा सारखाच आहे, जसा पहिला आणि दुसरा सारखा आहे, थोडे थोडे चेंजेस आहेत. ठीक आहे, आता एकंदरीत आपल्याला काय करायचं आहे, आता जर समजा आता हे झालं तिसरा आणि चौथा, याच्यामध्ये आपण फक्त दोन दोन संख्यांसाठी बघितलं, पण या व्यतिरिक्त समजा दोनपेक्षा जास्त संख्या जर असतील आणि मग त्याच्यामध्ये काही अधिकवाले असतील काही वजावाले असतील, तर मग अशा वेळेस कसं सोडवायचं, एकदम सिंपल ट्रिक आहे. तर इथे काय करायचं तुम्हाला, आता एक एक्झाम्पल घेऊ आपण, वजा 5 अधिक 4 वजा 2 अधिक 3 अधिक 5 समजा. ठीक आहे, आता याच्यामध्ये बऱ्याचशा संख्या काही वजा आहेत काही अधिक आहेत. ठीक आहे, तर याच्यामध्ये काय करणार आता आपण, तर असं जर आलेलं असेल मिक्समध्ये काही अधिक असतील आणि काही वजा असतील, तर याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, ज्या संख्या धनसंख्या आहेत किंवा अधिकवाल्या आहेत त्या सुरुवातीला लिहून घ्यायच्या आहेत. ठीक आहे, मग कोण कोण याच्यामध्ये 4 आहे, 3 आहे आणि 5 आहे, तर लिहून घेऊ 4 अधिक 3 अधिक 5. ठीक आहे, यानंतर काय करणार आहे, ज्या वजावाल्या आहेत त्या लिहून घेऊ. नंतर कोणी वजा 5 आणि वजा 2, वजा 5 आणि वजा 2. ठीक आहे, आता आपण एक नियम दोन नियम शिकलेलो आहे सुरुवातीत, 1 नंबर आणि 2 नंबर. 1 नंबर मध्ये काय, जर चिन्ह समान असतील, चिन्ह समान असेल तर बेरीज करायची आणि ते सर्व धन असतील तर उत्तराला चिन्ह धनच असणार आहे. मग यांच्यामध्ये धन कोण आहे, 4 3 आणि 5, तर यांची बेरीज करून घेऊ. 4 आणि 3 7, 7 आणि 5 12. तर उत्तराला यांचं चिन्ह काय असणार, हे अधिकच असणार आहे. हे किती झाले 12. याच्यानंतर वजा 5 आणि वजा 2. आता इथे दोघांची चिन्हे समान आहे, अशा वेळेस तुम्हाला काय करायची, यांची बेरीज करायची. 5 आणि 2 किती होतात, 7 होतात आणि चिन्ह कुठलं द्यायचं तुम्हाला, वजाच, वजा 7. आता एका कशात कन्वर्ट झाले. आता यावरती बघा, पहिली संख्या धन संख्या, दुसरी ऋण संख्या, पहिली धन दुसरी ऋण. आता ती 3 नंबरच्या रूलमध्ये चालले गेले. ठीक आहे, मग अशा वेळेस तुम्ही काय करणार, इथे सहज 12 मधून 7 वजा होतात, 12 मधून 7 वजा आले तर 5 मिळतात. आणि मोठ्या संख्येचं चिन्ह, मोठी संख्या कुठली, 12 आहे, 12 ही धनसंख्या आहे आणि धनचिन्ह देण्याची गरज पडत नाही. ठीक आहे, ते धन लिहा किंवा नाही लिहिलं तरी चालेल. ठीक आहे, तर एकंदरीत अशा पद्धतीने जर समजा एकापेक्षा जास्त जर चिन्ह आलेले असतील तर तुम्ही या पद्धतीने सोडू शकता. परत एक एक्झाम्पल बघू वाटलं तर समजण्यासाठी. वजा 3 अधिक 1 वजा 5 वजा 7 अधिक 2 वजा 4. ठीक आहे, काय करायचं, सुरुवातीला तुम्हाला जे धनसंख्या ते सर्व लिहून घ्यायचे. धन कोण आहेत, 1 2. ठीक आहे, 1 अधिक 2 किती असू द्या. ठीक आहे, नंतर वजावल्या वजा 3 वजा 5 वजा 7 आणि वजा 4. 1 आणि 2 3 होतात, बरोबर आहे, चिन्ह तेच असणार आहे. नंतर सर्व ऋण आहेत, सर्वांचे चिन्ह सारखे, इकडे ऋण ऋण म्हणजे बेरीज करा आणि चिन्ह तेच ठेवायचं तुम्हाला वजाचं. 3 आणि 5 8, 8 आणि 7 15, 15 4 19, म्हणजे एकाशी मिळतात पुन्हा वजा 19. पहिली संख्या धन आहे आणि दुसरी ऋण आहे, धन ऋण काय होणार आहे, आता इथे तुम्हाला वजाबाकीच करावं लागणार आहे, पण 3 मधून 19 जात नाही, ते 19 मधून 3 जातील. ठीक आहे, 19 मधून 3 गेले तर 16 मिळतात.
चिन्ह कुठलं असणार आहे? जी मोठी संख्या आहे त्याचं चिन्ह, 19 ही मोठी संख्या आहे, चिन्ह काय वजाचं, इथे काय येणार वजा 16. तर अशा पद्धतीने आपल्याला काय करायचे, 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर आणि 4 नंबर हे सर्व रूल वापरायची आहे. तर याच पद्धतीने गुणाकार आणि भागाकाराचे सुद्धा काही नियम आहेत, तर ते पुढील व्हिडिओमध्ये आपण पाहूया. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सोबत शेअर सुद्धा करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.